राजकारण, समाजकारण, अर्थकारण,
कायदा, कारवाई, विकास आणि इतिहास
कोकणातील घडामोडींचा लेखाजोखा
आपणासमोर मांडण्याचा प्रयत्न.
पाहत रहा झंझावात न्यूज, सर्वसामान्यांचे हक्काचे व्यासपीठ.
सर्वसामान्यांचे हक्काचे व्यासपीठ.
पोलादपूर तालुक्यातील क्षेत्रफळ गावाच्या हद्दीमध्ये एस टी बस खड्ड्यामध्ये आदळल्याने बसमधील विद्यार्थी जखमी. पोलादपूर तालुक्यातील क्षेत्रफळ गावाच्या हद्दीमध्ये एस टी बस खड्ड्यामध्ये जोरात आदळल्यामुळे बसमधील प्रवास करणाऱ्या विद्यार्थ्यांना किरकोळ दुखापत झाल्याची घटना सकाळी शाळेसाठी येणाऱ्या विद्यार्थ्यांच्या एस टी बसला घडली. एस टी महामंडळाची बस परतीच्या प्रवासादरम्यान कुडपन ते पोलादपूर अशी येत असताना तालुक्यातील क्षेत्रफळ गावाच्या हद्दीमध्ये मोरीच्या व रस्त्याच्या मध्ये पडलेल्या खड्ड्यांमध्ये बस जोरात आदळली. त्यामुळे बसमधील तीस प्रवाशांपैकी नऊ विद्यार्थी यांना मुकामार लागला आहे. विद्यार्थ्यांना पोलादपूर ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी शिक्षकांनी तातडीने दाखल केले. प्रथम उपचारानंतर सर्वांची प्रकृती स्थिर आहे. मात्र या अपघातामुळे एस टी महामंडळावर व सार्वजनिक रस्ते विभागावर मोठ्या प्रमाणात संताप व्यक्त केला जात आहे. सदर अपघाताबाबत एस टी चालक व पी डब्ल्यू डी अधिकारी यांचा हलगर्जीपणा कारणीभूत असल्याचे बोलले जात आहे. या घटनेची माहिती मिळताच शालेय शिक्षक, पोलीस प्रशासन, काळभैरवनाथ फाउंडेशनचे सदस्य, तालुक्यातील राजकीय पक्षाचे नेते यांनी रुग्णालयात जाऊन विद्यार्थ्यांना धीर दिला. झंझावात न्यूजसाठी प्रतिनिधी देवेंद्र दरेकर, पोलादपूर.
अपघात घडलेला आहे तो कुडपन पोलादपूर एस टीचा अपघात घडलेला आहे. सकाळी शाळेचे विद्यार्थी कुडपणवरून परसोळ्याला शाळेचा प्रवास करत असताना एस टी चालकाची कुठेतरी हलगर्जी या ठिकाणी दिसते. स्पीड ब्रेकरवरती गाडी आदळल्याने जे आतमध्ये लहान मुलं शाळेची होती ती जखमी झाली आणि जखमींना ताबडतोब या ठिकाणी सर ग्रामीण रुग्णालय पोलादपूर येथे शिक्षक वर्ग आणि तालुक्यातील सर्व क्षेत्रात काम करणाऱ्या मंडळींनी या दवाखान्यात भेटी दिल्या. परंतु माझी एक विनंती आहे एस टी प्रशासनाला की हा तालुका अतिशय दुर्गम आणि खेडेपाड्यात वसलेला असून इथले रस्ते छोटे आहेत आणि एस टी चालकांचा कुठेतरी वारंवार या ठिकाणी गेली दोन वर्ष कंट्रोल सुटत असल्याने इथं शाळेच्या मुलांच्या जीवाचा प्रश्न या ठिकाणी निर्माण झालेला आहे.
कृपया झंझावात सोबत जोडून राहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.